आम्ही आलतो आज मुलाचा चार्जशीट घ्यायला तर आम्ही चार्जशीट घ्यायला आलतो तर आम्ही कॉपी टाकून दिलेली आला आणि आता आमच्या वकील जे लढणार आहेत तर त्यांच्या जीवाला धोका आहे आणि त्यांच्या आई वडिलांना पण जीवाला धोका आहे आणि त्यांच्या सुरक्षेसाठी आम्ही इथे आलेलो आज आणि त्या सुरक्षेसाठी आम्ही मागणी केलेली आहे आणि आम्ही गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना पण ईमेल केलेला आहे आम्ही आम्ही मागणी केलेली आहे सुरक्षेसाठी बंदोबस्त द्यावी आणि आता जे मुलाचा जे अंतिम विधी करणार जे आहेत ते त्याच्यासाठी पण सुरक्षित द्यावी ते आम्ही हे मागणी केलेली आहे अर्ज तुम्ही बदलापूर मध्ये झाला पाहिजे आता आता आमचं हे नाही ठरलेलं अजून जागा कुठे आहे ते आता ते जागा आम्ही ते देतील आम्ही बघू आणि ते त्याच्यानंतर मग जे करायचं ते करणार आणि आता जे आम्ही मागणी केलेले आहे त्या मागणीसाठी आम्ही इथं आलो होतो आणि आमचे चार्जशीट पण आम्ही केलेलं आहे चार्जशीट साठी काय सांगितलं तुम्ही अर्ज दाखल केला काय रक्षासाठी आम्ही जे आलेलं आता ते आत्मसौरक्षण आम्ही आलो इथं की आमच्या वकिलांना पण जीवा जीवाला धोका आहे आणि त्यांच्या परिवारसाठी पण धोका आहे आणि या अण्णा अक्षय अण्णा शिंदे आणि त्यांच्या आईला त्यांना पण धोका आहे त्यांच्या परिवारला पण धोका आहे तिथे संरक्षण आम्ही इथं आलेलो आहोत अजून झालेला नाहीये तर आम्ही आता पोलीस तिथं जाऊ स्टेशनला मग ते बोलवलेत आम्ही तिथं बघू आणि त्याच्यानंतर काय असेल ते जागा आम्ही बघून ठरवू की कुठं काय करायचंय मग त्याच्यानंतर आम्ही पुढचं हे करू काल तुम्ही दाखल केलेला अर्ज पोलीस स्टेशन मध्ये काय नेमकं ते अर्ज होतं आणि कधी तुम्ही जाणार याविषयी पोलिसांची आता आता आम्हाला बोलवलेत आम्ही चाललो तिकडं त्याच्या संदर्भात आम्ही ते बोलणार आम्हाला त्या जागासाठी तर आम्ही आम्हाला जागा बघण्यासाठी आम्ही जाणार आहोत अक्षयला अक्षयचा जो मृतदेह आहे त्याचं दफन होणार आहे की दफन होणार आहे दफन होणार आहे त्यासाठी तुम्ही जागेची मागणी हा जागेची मागणी केलेली आहे काल के पोलिसांसोबत देखील तुमची चर्चा झाली मीटिंग झाली त्यावेळेस पोलिसांनी तुम्हाला काय सांगितलं काय त्यामध्ये निर्णय झाला नाही ते बोलले की आम्ही जागा बघून शेनी तर आम्ही तुम्हाला कळून देऊ कधीपर्यंत तुम्हाला जाणार आता आम्हाला फोन केलेला आम्ही इथून आता चाललोय निघालो आम्ही आम्ही तिथं जाऊन शेनी आता ते आम्हाला नेतील आम्हाला जागा दाखवतील मग कुठला आम्हाला जागा ते आम्ही बघणार तर आमच्या मुलाच्या बॉडी दपनवण्यासाठी तर जिथे जागा सुरक्षित असेल त्या जागेवर आम्ही हे करणार त्याला मग त्यासाठी आम्ही अर्ज केलं होतं ते आता आम्ही चाललोय तिकडे तर आम्ही जागा बघण्यासाठी आम्हाला चार दिवस तीन दिवस झालेले आहेत मृतदेह पडून आहे त्या ठिकाणी तुम्ही असं बोलत की देखील हे मात्र निर्णय घेतला जात नाहीये काय असं सगळं संताप आहे तुमचा काय असं एकंदरीत तुम्हाला वाटतं हे बघा आम्ही जे केलेले होते आता ते जागेसाठी आम्ही बोललो होतो आता तेवढं आमचं झालेलं आहे तर आता आम्ही चाललो त्याच्या पुढचे तुम्ही आता पुढचे काही असेल ते आम्ही ते करतो आता